खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणात नवे नवे नोज विषय येऊ लागलेले आहेत. त्यात आज एक महत्त्वाचा विषय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोलून दाखवला, ते म्हणजे गडचिरोलीच्या पालकमंत्री पदाचा. सर, खरं तर गडचिरोलीचं पालकमंत्रीपद मागचे जे सरकार तुम्ही सगळं केलं त्यात मुख्य Eknath Shinde यांच्याकडे होतं. आता देवेंद्र फडणवीस यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे की हे पालकमंत्रीपद माझ्याकडे असावं. कसं बघता त्याच्याकडे?
देवेंद्र फडणवीस स्वतःच मुख्यमंत्री आहेत, Eknath Shinde साहेब मुख्यमंत्री राहिलेले आहेत, त्यांच्याकडे ते पालकमंत्रीपद होतं. आता ह्या दोन्ही मान्यवरांनी बसून निर्णय घ्यायचा आहे, यामध्ये आमच्यासारखा माणूस काही बोलू शकत नाही. या वरिष्ठांनी एकमेकाचे समजून तो जो काही निर्णय घेतील, इच्छा असणं आणि तिथं काम करणं याला एक महत्त्व आहे. मला वाटतं Eknath Shinde साहेबांनी गेल्या वेळेला ज्या पद्धतीने काम केलं, आज गडचिरोली हा नक्षलिस्ट एरिया राहिला नाही, तर आता तो इंडस्ट्रियल हब व्हायच्या मार्गावर चाललेला आहे. म्हणजे हे परिवर्तन, मग लोकांच्या असलेल्या धमक्या, नक्षलिस्टच्या धमक्या यांना न जुमानता काम केलेलं आहे. म्हणून आता ह्या दोन्ही वरिष्ठ नेत्यांनी आपसामध्ये ठरवायचं आहे, ज्यांच्याकडे जाईल निश्चित गडचिरोलीचं कायापालट झालं पाहिजे, एवढी आमची अपेक्षा आहे.
सर, पण नगरविकास खातं तुमच्याकडे आहे आणि जसं तुम्ही म्हणता ते इंडस्ट्री हे जात आहेत, तर त्या अनुषंगाने तुमच्याकडे राहावं अशी तुमची इच्छा आहे का?
बघा, शिंदे साहेबांची काय इच्छा आहे त्याच्याबद्दल मला कल्पना नाही, परंतु एक आव्हान म्हणून शिंदे साहेबांनी ते खा पालकमंत्रीपद स्वीकारलं होतं आणि त्यात ते खरे उतरले पण होते. म्हणून कदाचित त्यांची जर इच्छा असेल तर ते दो, दोन्ही नेते आपसामध्ये ठरवतील आणि कोणी तिथं पुढाकार घ्यायचा हे मला वाटतं त्याच्यावर आमच्यासारख्यांनी उत्तर देणं योग्य नाही.
आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे, सकाळी सर तुम्ही बोलताना म्हटलात की रामटेक बंगल्यावरून जो वाद आणि एक सगळ्या गोष्टी चालू आहेत, चर्चा चालू आहे, त्यात तुमचे एक वाक्य समोर आलं, ते नेमकं प्रकरण काय, काय तुमची इच्छा आहे?
नाही नाही, रामटेक प्रकरण तर असं झालं ना का तो काही एक एक हॉरर स्टोरीसारखं झालेलं आहे. त्या बंगल्यामध्ये जो राहील त्याचा राजकारणामध्ये अंत होतो, राजकारणात त्याच्यावर काहीतरी गंडांतर येतात. मला वाटतं अनेकांनी तिथं पाठपूजा केलेल्या आहेत आणि आता त्या रामटेकमध्ये असं समजायचं या एकविसाव्या शतकामध्ये काही कारण नाही आहे. परंतु रामटेक बंगला हा पंकजाताईंनी यासाठी मागितलं होतं की गोपीनाथ मुंडे साहेबांचं वास्तव काही वेळेला तिथं होतं आणि म्हणून पुन्हा आमच्या प्र प्रदेश अध्यक्ष जे आहेत भाजपचे मंत्री, त्यांनी सुद्धा सांगितलं की त्यांना पाहिजे असेल तर माझी काही हरकत नाही. म्हणून रामटेक बंगल्यासाठी जर काही कुणाचं काही ऑब्जेक्शन असेल, कुणाला असं वाटत असेल तर मला द्या, मी जाऊन राहतो.
तुम्ही तुम्ही खुशी खुशी जाऊ शकता का? कारण की तुम्हाला असंही फ्लॅट दिलेला आहे, तर ते रामटेक
रा फ्लॅट आणि बंगला ह्याच्यात काही फरक नाही पडत. तुम्हाला एक तर मंत्रिपद घेताना तुम्ही अनेक वेळेला संघर्ष करता, त्याच्यात तुम्हाला मिळतं, मग तुम्हाला चॉईस असते, मग तुम्ही बंगला पाहिजे, मग फ्लॅट पाहिजे, मग हा नको तो पाहिजे, हे सगळ्यात चॉईस करणं मला वाटतं योग्य नाही.
काम करताना जे दिलेली जबाबदारी आहे त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. बंगला काय आणि फ्लॅट काय, माणूस कुठेही काम करू शकतो. माझी कोणती तशी अपेक्षा किंवा माझी इच्छा पण नाही.
सर, अगदी शेवटचे दोन प्रश्न, त्यातला पहिला की लाडकी बहीण योजनेचा हप्ता या महिन्यात येईल असं बोललं जात आहे, पण वित्त विभागाने याच्यावर पुन्हा एकदा की कर्जाचा बोजा वाढेल असं मत दाखल केलेलं आहे, कसं बघतात याकडे?
नाही नाही, लाडकी बहीण योजनेचे पैसे आता खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. किती कर्जाचा बोजा आहे ह्याच्यामुळं काही फरक पडणार नाही, परंतु जे काही शब्द दिलेला आहे लाडक्या बहिणीला तो पूर्ण करण्याचा प्रयत्न या सरकारचा राहणार आहे. किती वित्त विभागाने त्याच्यामध्ये जरी रोकायचा प्रयत्न केला तर त्यांना ते रोखता येणार नाही.
सर, अगदी शेवटचा प्रश्न आहे की त्याच्याच अनुषंगाने उत्पादन शुल्क वाढावं म्हणून अल्कोहोलवर किंवा दारूच्या बाटल्यांवरचं ड्राय डे जे ते कमी करण्याचे निर्णय वगैरे सुरू आहेत, यावर संजय राऊत म्हणतात आहेत की लाडक्या बहिणींना पैसे दिले जातात, पण लाडक्या बहिणींचे भाऊ आणि लाडक्या बहिणींच्या नवऱ्यांना काय आता दारुडे करायचं ठरवलंय का, असा थेट आरोप जो आहे तो संजय राऊतांनी केलेला.
हे बघा, ड्राय डेच्या दिवशी दारू जास्त विकली जाते आणि मग त्याच्यामध्ये चुकीची दारू बनवणाऱ्यांचं जास्त फावतं, म्हणून तो निर्णय घेतला असावा. परंतु हे जे काही बोलतायत ना, यांनी तर नाईट लाईफ सुरू केली होती. यांचे प्रपोजल काय होते, आम्हाला ना मुंबईला नाईट लाईफ सुरू करायची, म्हणजे तुम्ही तिकडं झिंगत राहा. अहो, यंग जनरेशनला दारूच्याकडे नेणारे तुम्ही लोक आहात. नाईट लाईफमध्ये काय असतं, फक्त जेवणाचंच असतं. म्हणून त्यांची जी काही कल्पना होती त्याच्यापेक्षा हे निश्चितच चांगलं आहे. आणि म्हणून यांनी जो लाईट नाईट लाईफचं समर्थन करत होतं त्यांनी या ड्राय डेवर बोलू नये असं माझं स्पष्ट मत.
धन्यवाद सर आमच्याशी बोलण्यासाठी. ते होते मंत्री Sanjay Shirsat, त्यांनी म्हटलेलं की ड्रायडर आमच्यासोबत काय बोलू नका असं मत जे आहे ते व्यक्त केलेलं आहे. जर्नलिस्ट विनेशसह मी अजय माने, ABP Majha, मुंबई.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.